नमस्कार, या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आधी सगळ्यांना होलिकोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राची ऐतिहासिक परंपरा ही लढण्याची आहे, रडण्याची नाही. छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल ज्या वेळेला औरंग्याच्या छळछावणीतून त्यांना नेलं जात असताना कुणीही शंभूराजेंना वाचवायला का पुढं आलं नाही असा प्रश्न उपस्थित होतो, तेव्हा माझ्यासारख्या महाराष्ट्राभिमानी व्यक्तीला खंत वाटते. ही खंत याचीच असते की जो महाराष्ट्र राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा म्हणून ओळखला जातो, जो महाराष्ट्र स्वाभिमानाची ज्योत अखंड भारतभर पसरवतो, जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पुनीत होतो, तोच महाराष्ट्र संभाजीराजे हे अडचणीत असताना गपगार पडला होता, निश्चित होता, लढायला उभा राहिला नाही असे आरोपांचे वारही झेलतो. पण हे सत्य नसतं आणि हे सत्य नाही हे सांगण्याच्या साठीचं अतिशय आनंददायी क्षण आम्हाला प्राप्त झाला आहे. माझे सहकारी कृष्णा पाटील यांच्यामुळे आम्ही आपल्यासमोर अशी तीन घराणी आणणार आहोत, ज्या तीन घराण्यांनी शंभूराजांना शेवटच्या क्षणी औरंग्याच्या तावडीतून सोडवण्याच्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. ही माणसं इतिहासाच्या पानांमध्ये लुप्त झाली आहेत. ही माणसं पटकन तुम्हाला मला आठवली नाहीत तर तो तुमचा माझा दोष नाही, कारण इतिहासकारांनी हा अन्याय केलाय. हा अन्याय दूर करण्याची वेळ आहे, कारण हा अन्याय केवळ इतिहासावरचा अन्याय नाही, हा महाराष्ट्रावरचा अन्याय आहे. हा अन्याय तुमच्या माझ्या वंशजांना देणाऱ्या प्रेरणेवरचा आहे. आणि म्हणूनच आज आमच्या स्टुडिओमध्ये छत्रपती शंभूराजेंसाठी लढणाऱ्या त्या तीन महापुरुषांचे वंशज आलेले आहेत. त्यांचा परिचय मी आपल्याला पटकन आधी चर्चेच्या करून देतो. आपल्यासोबत प्रशांत देशमुख आहेत. प्रशांत देशमुख हे तुळोजी देशमुखांचे 11वे वंशज आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत विनय दीक्षित आहेत, अप्पाशास्त्री दीक्षितांचे 13वे वंशज आहेत. आणि आपल्यासोबत दीपक पवार आहेत, जे हरबा वडार यांचे 11वे वंशज आहेत. या तीनही मान्यवरांचं स्वागत. चर्चेत अत्यंत आनंदाची गोष्ट अशी की ही सगळी मंडळी आज आपल्या स्टुडिओत पुराव्यानिशी शंभूराजांच्यासाठी त्यांच्या पूर्वजांनी दिलेलं बलिदान कसं होतं ते सांगण्यासाठी आहेत. माझा पहिला प्रश्न स्वाभाविकरित्या आत्ताच्या घडीला आहे तो प्रशांत देशमुख आपल्यासाठी. प्रशांतजी, जेव्हा औरंग्या संभाजीराजांना घेऊन निघाला, त्यानं संगमेश्वराच्या पासून वढूपर्यंतचा मार्ग आक्रमण करायचं ठरवलं, त्यावेळेला महाराष्ट्र निश्चित पडला होता, महाराष्ट्र प्रतिकार करत नव्हता असं सांगितलं जातं. तुमच्या पूर्वजांनी तेव्हा काय केलं आणि त्यावेळेला तुळोजी देशमुख यांची सक्रियता कशी होती?
निश्चितच ज्यावेळेला संगमेश्वरी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं त्याच गोष्टीचा माग काढत ज्योत्याजी केसरकर, जे ज्योत्याजी केसरकर आमच्या शिराळा तालुक्यात सय्यदवाडी गावचे आहेत, त्यांनी याच गोष्टीचा माग काढत शिराळ्यात असणाऱ्या तुळाजी देशमुखांची हा विषय कानावर घातला. तुळाजी देशमुख, आप्पाशास्त्री दीक्षित, हरबा वडार यांनी मिळून आमच्या आजूबाजूच्या वाडी वस्तीवरील एक 400-450 लोकांचा शिबंदी गोळा करून छत्रपती शिवाजी महाराजांनी जो शिकवून दिलेला गनिमी काव्याचा वापर करून दिनांक 5 फेब्रुवारीच्या संध्याकाळी शिराळच्या असणाऱ्या भुईकोट किल्ल्यावरती मुकरब खानाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं होतं. त्याच ठिकाणी यांनी एल्गार करून संभाजी महाराजांना सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला होता. दुर्दैवानं तो अयशस्वी झाला. आज जर तो यशस्वी झाला असता तर शिराळाचं आमचं नाव कायमस्वरूपी सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं असतं. पण दुःखद एवढंच वाटतंय की तो प्रयत्नही अयशस्वी झालाच, पण इतिहासकारांनी सुद्धा त्या इतिहासाची नोंद घेतली नाही, ह्याची आम्हाला मनाला थोडीशी खंत वाटते.
जी
पण येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टीची सत्यता निश्चित आम्ही आता पुरानिशी मांडूच तुम्हाला.
बिलकुल. प्रशांत देशमुख, आपण जे सांगता आहात ती घटना कुठे घडली त्याची दृश्य सुद्धा आम्ही या टीव्ही स्क्रीनवर दाखवतोय. शिराळ्यातल्या ज्या भुईकोट किल्ल्यावर आपल्या पूर्वजांनी पराक्रमांची शर्थ केली त्या ठिकाणी पोहोचण्याच्या साठी मुळात अप्पाशास्त्री दीक्षितांनी माणसं गोळा करण्याचं काम केलं. विनय दीक्षित त्यांचे वंशज आपल्या सोबत आहेत. अप्पाशास्त्री दीक्षितांना ही माणसं मिळाली कुठून? कारण असं सांगितलं जात होतं की औरंग्याच्या दहशतीमुळे महाराष्ट्र शांत होता, उठाव करायची ताकद नव्हती.
अप्पाशास्त्री दीक्षितांचा स्वराज्याशी शिवाजी महाराजांच्या काळपासूनच संबंध होता. त्यांच्या सल्ल्यानुसारच शिराळा प्रांतामध्ये ते स्थानिक झालेले होते आणि तिथं असतानाही शस्त्र आणि शास्त्र या दोन्हीमध्ये ते पारंगत होते आणि त्याचबरोबर त्यांनी तिथे व्यायामशाळा काढलेली होती, जिथं अतिशय तरुण मंडळी हरबा वडारांसारखी असतील आणि बाकीची बरीच असतील, यांचं तिथं शस्त्र आणि शास्त्र दोन्हीमध्ये त्यांनी त्यांना शिक्षण देण्याचं काम केलं. त्याचबरोबर तुळोजी देशमुख यांच्याकडचे सैनिक असतील आणि त्यांचा जो काही जनसंपर्क होता, या सगळ्यामधून ह्या तिघांनीही जी काही आहे ती अतिशय कमी वेळामध्ये 400-450 पर्यंतची फौज जमा केलेली आहे आणि हा प्रयत्न केलेला आहे.
ज्या वेळेला औरंग्या संभाजी महाराजांना घेऊन जात होता त्यावेळेला जवळपास 500 जणांचे स्वाभिमानी मराठे मावळे त्यावर तुटून पडले. ही साधी सोपी लढाई नव्हती, ही स्वाभिमानाची लढाई होती. ही आपल्या राजाला एखाद्याच्या तावडीतून आणि त्यात सुद्धा मोगल आक्रमणकाराच्या तावडीतून सोडवण्याची लढाई होती. दीपक शेठ, मला या निमित्तानं खुलासा करा की हरबा वडार यांची भूमिका काय? ज्या वेळेला ते लढत होते त्याची प्रेरणा त्यांना कुठून मिळाली?
हरबा वडार हे आप्पाशास्त्री दीक्षित यांच्याशी निगडीत होते. आप्पाशास्त्री दीक्षितांची त्यांच्या घराजवळ शास्त्र आणि शस्त्र शिकवण्यासाठीची दररोजची नीती होती, शिकवण होती आणि तिथं असणारी जी तालीम आणि व्यायामशाळा जी होती त्यामध्ये हरबा दररोज जाऊन त्या पद्धतीचं शिक्षण घेऊन इतर तरुणांना, इतर मावळ्यांना त्या पद्धतीची शिकवण देत होते. आणि हरबा हे माझ्या माहितीनुसार आप्पाशास्त्री दीक्षितांचे लाडके अनुयायी होते, ज्याच्यामुळे मला असं वाटतं की हरबा हे हरिबा अशा नावाने आप्पाशास्त्री दीक्षितांनीच त्यांचं नाव संबोधलं असावं.
मला पटकन आता प्रशांतजी एका गोष्टीचा खुलासा आपल्याकडून लागेल. ज्या वेळेला हल्ला करायचा असं ठरलं, तिथे असलेल्या औरंग्याच्या सैनिकांना पळवून लावायचं ठरलं आणि इतकंच नाही तर आपल्या लाडक्या शंभूराजाला सोडवण्याचं ठरलं, तेव्हा तिथं नक्की काय घडलं? ही लढाई शिराळ्याच्या ज्या भुईकोट किल्ल्यावर झाली तेव्हाचे प्रसंग तुम्हाला इतिहासात काही सापडतात का? तुमच्या पूर्वजांचं ते अतिशय महत्त्वाचं बलिदान आहे, त्याचे काय संदर्भ तुमच्याकडे पोहोचले आहेत?
ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यावर आणलं, ह्याच गोष्टीचा माग काढत ज्योत्याजी केसरकर शिराळ्यात आले. ते शिराळ्यात आल्यानंतर त्यांनी सरदार तुळाजी देशमुखांच्या हा विषय कानावर घालून छत्रपती संभाजी महाराजांना पकडलंय ही गोष्ट सांगितल्यानंतर त्यांनी तुळाजी देशमुख, आप्पाशास्त्री दीक्षित, हरबा वडार यांनी सर्वांनी 400-450 लोकांची शिबंदी गोळा करून ज्यावेळेला हल्ला केला, दुर्दैवानं तो हल्ला अयशस्वी झाला. पण त्यानंतरसुद्धा ह्या हल्ल्याची नोंद मगाशी म्हटल्याप्रमाणे नसली तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराजांनी देशमुख कुटुंबियांना
जी
नाही, देशमुख कुटुंबियांना या
जी, आपण बोलताना पण आपला आवाज जड झालाय, यातूनच तुम्हाला लक्षात येत असेल की ही गोष्ट सांगणं हे सुद्धा किती भावनिक असू शकतं. मला पटकन आपल्यासोबत दीपकजी आहेत. दीपकजी, आपल्याला विचारायचं आहे, हरबा वडारांचे वंशज या नात्यानं आपण या चर्चेमध्ये आहात. या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत सातत्यानं जेव्हा कोणताही इतिहासकार, कोणताही संशोधक असं म्हणतो की महाराष्ट्र शंभूराजांना वाचवण्यासाठी पुढे गेला नाही, तुम्ही जे कोणते दावे करता ते कोणत्या संदर्भानं करता, कुठली पुस्तकं तुम्ही चाळता, कोणत्या बखरी पाहता?
बघा, छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरला पकडल्यानंतर बहादूरगडापर्यंत नेईपर्यंत आजपर्यंत अनेक लोक की छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठीचा एकही प्रयत्न केला नाही असा मराठ्यावर स्वराज्यावर गालबोट लावण्याचा एक प्रकारे हा प्रयत्न होतो. खरं म्हणजे शिराळ्याच्या 400-500 मावळ्यांनी ह्या शूरवीर हरबा वडार, आप्पाशास्त्री दीक्षित आणि तुळोजी देशमुख यांच्या नेतृत्वावर भुईकोट किल्ला येथे मुकरब खान्यानं संभाजीराजांना ठेवलं असताना प्राणांतिक लढा देऊन सोडवायचा प्रयत्न केला. दुर्दैवानं या गोष्टीची इतिहासकारांनी त्यावेळी एवढी नोंद घेतली नाही. खरं म्हणजे एखाद्यानं बलिदान केलं, नोंद घेतली नाही म्हणून ती बलिदान केलेलं लढा केलेला झाकोळला जात नाही. आमची खदखद आहे, आमचं दुःख आहे की जे जे हे जे दुःख समाजासमोर ज्या तीव्रतेने यायला पाहिजे होतं दुर्दैवानं आलं नाही. आत्ता मी बघतोय खरं म्हणजे छावा चित्रपट आला, मी या निमित्तानं लक्ष्मण उत्तेकर सरांचं खरोखर आभार मानतो की त्यानं छत्रपती संभाजी महाराजांना जगाच्या व्यासपीठावर प्रेझेंट करून अगदी तरुण लहान मुलांपर्यंत संभाजी महाराजाप्रती असणारं प्रेम, अभिमान, गौरव याची संवेदनशीलता एकदम उफाळून लोकांना जागृत केलं.
बिलकुल, मला पण याच्यातला खुलासा लागेल. तुम्ही पुस्तकांची नावं सांगा ज्या पुस्तकांचे संदर्भ तुम्ही कायम देत आलेला आहात आणि त्या निमित्तानं तुमच्या पूर्वजांनी जे महत्त्वाचं कार्य महाराष्ट्राच्या इतिहासात केलं, छत्रपती शंभूराजांना तावडीतून सोडवण्याच्यासाठी, औरंग्याच्या कचाट्यातून सोडवण्याच्यासाठी प्राणांचं बलिदान दिलं, त्याचे संदर्भ तुम्हाला कुठे सापडले?
एक तर आम्ही म्हटलं त्याप्रमाणे इतिहासकारांनी याची खूपच नगण्य अशी नोंद घेतली आणि तरीसुद्धा ठिकठिकाणाच्या थोड्याशा तफावतीनं अनेक अनेक पुस्तकात याचे संदर्भ मिळतात. खरं म्हणजे आज छावा चित्रपट ज्या पुस्तकावर झाला ते शिवाजी सावंत सरांचं हे छावा हे पुस्तक आहे. यामध्ये 625 नंबर पान, त्यामध्ये संभाजी महाराजांचा तुळोजी देशमुख यांच्याशी असणारा निवाड्याचा एक विषय आहे. 816 हे पान नंबर आहे की ज्यामध्ये सरळ सरळ नमूद आहे की छत्रपती संभाजी महाराजांना भुईकोट किल्ल्यावर 5 फेब्रुवारीला मुकरब खानने आणून ठेवले होते लोकांच्या त्या संरक्षणात त्यांच्या. तर त्यावेळी तिथं जो त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला ती संदर्भ नसल्यामुळे कदाचित शिवाजी सावंत सरांनी यात उल्लेख केलेला दिसत नाही. परंतु हे दोन्हीही जे उल्लेख आहेत हे सुद्धा आमच्या शिराळा ह्या गावाला फ्लॅश करतात. दुसरा मुद्दा की ज्योत्याजी केसरकर हे खूप ह्या घटनेमध्ये महत्त्वपूर्ण त्यांचा रोल आहे या घटनेमध्ये. ज्योत्याजी केसरकर हे छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते अगदी राजाराम महाराजापर्यंत स्वराज्याशी प्रामाणिक राहिलेले, अनेक पदावर काम केलेले आहे.
जी
ते खरं म्हणजे त्यांना समजल्यानंतर त्यांनीच ही शिराळ्यात बातमी आणली की असं असं संभाजी महाराजांना असं पकडून मुकरब खानने आपल्या भुईकोट किल्ल्यावर केलेलं आहे, बंदिस्त करून ठेवलेलं आहे. त्यावेळी तुळोजी देशमुख, आप्पाशास्त्री दीक्षित आणि हरबा वडर या तिघांनी आसपासचे जे मावळे गोळा करून तो प्रतिकार केला. तर त्या ज्योत्याजी केसरकरांसंदर्भात ज्या तीन एक घटना वेगवेगळ्या पुस्तकात आणि ह्याच्यात आहेत तिची नावं सांगतो मी.
जी
शाहू दप्तर, शेडगावकर भोसलेंची बकर आणि छत्रपती थोरले शाहू महाराज या तीन पुस्तकामध्ये तीन घटना आहेत वेगवेगळ्या लेखकांनी नमूद केलेल्या. त्यात एवढंच असं नमूद आहे की ज्योत्याजी केसरकरांनी शिराळ्यात जाऊन, 32 शिराळ्यात जाऊन तिथले शेकडो मावळे घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना सोडवायचा प्रयत्न केला. बाकी सगळे मावळे तिथे शहीद झाले, त्यांचं बलिदान झालं आणि ज्योत्याजी केसरकर जखमी होऊन तिथून निघून गेले. म्हणजे शिराळा गाव हे या गोष्टीतून चित्रात येतं.
बिलकुल.
हा.
मला मग आता पुढचा खुलासा लागेल तो प्रशांतजी आपल्याकडून. प्रशांतजी, ज्या वेळेला ही लढाई झाली त्यावेळेला थोड्या थोडक्या का होईना पण 500 मावळ्यांनी गनिमी काव्यानं मोगलांच्या सैन्यावर हल्ला केला, औरंग्याच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं. ही लढाई झाली ती शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यामध्ये. पण असं असताना सुद्धा महाराजांपर्यंत पोहोचलेला एक आपला लढवय्या शिलेदार हा परत का फिरला? त्यावेळेला महाराजांची सुटका का होऊ शकली नाही आणि मुघलांना वाढीव कुमकीची मदत आली कुठून? प्रशांतजी.
शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना आणल्यानंतर ज्या वेळेला 400-450 लोकांनी त्यांना प्रतिकार करायचा प्रयत्न केला, संभाजी महाराजांना सोडवायचा प्रयत्न केला. एका ठिकाणी असं वर्णन आहे की ज्योत्याजी केसरकर स्वतः त्या संभाजी महाराजांपर्यंत पोहोचले की महाराज आता आपण ह्या प्रसंगातून आता आपण बाहेर पडलं पाहिजे. मी इथंपर्यंत सुद्धा ते वर्णन आहे. ज्योत्याजी पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कायमस्वरूपी सांगितलेलं होतं की राजा जरी नसला तरी स्वराज्य राहिलं पाहिजे, स्वराज्य टिकलं पाहिजे. ह्या हेतून छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा संताजी घोरपडेंना संगमेश्वरी सांगितलं होतं की तुम्ही आता किल्ल्यावर जावा आणि रायगडाचं रक्षण करा. तीच आपल्याला त्याच पद्धतीनं ज्योतिषी केसरकर सुद्धा तिथून बाहेर पडले. दुर्दैवानं हे सगळेच्या सगळे मारले गेले. त्याच ह्या युद्धाच्या प्रसंगी त्यांचं मुघलांचं हक्काचं ठाणं होतं ते मिरजहून त्यावेळेला एक 2500ची कुमक मिळाली आणि त्या कुमकीमुळं, त्या फौजेमुळं जे चित्र जे स्वराज्याचं आपलं होतं ते सगळं पूर्ण पालटलं गेलं.
बिलकुल प्रशांतजी, आपण अत्यंत तपशीलवार जी घटना सांगितली ती प्रेरणादायी आहेच, पण ती ऐकताना अंगावर काटा येतो, शहारे येतात, कारण त्यावेळेला स्वराज्याच्यासाठी प्राणाची आहुती देण्याची प्रेरणा त्या मावळ्यांकडे होती आणि अशा मावळ्यांना जर कोणी निश्चित पडलेलं, मुर्दाड झालेलं म्हणत असेल तर संतापाशिवाय काहीही येणार नाही. मला पटकन विनयजी आपल्याला विचारायचं आहे की ज्या वेळेला तुमचे पूर्वज हे स्वराज्याच्या साठी प्राणांची आहुती देत होते, त्यांचं सगळं बलिदान हे इतिहासात गडप होऊन जातं, इतिहास त्यांना विसरून जातो. हा अपराध मराठी माणसाकडून का व्हावा?
खरं तर याचं संयुक्तिक उत्तर मला वाटतं ज्यांनी आरोप केलेले तेच जास्त चांगलं देऊ शकतील. पण हा जो काही इतिहास आहे तो निश्चितपणे जो झालेला आहे तो जगासमोर येणं अपेक्षित आहे. आणि मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपण ह्याच्यासाठी लागणारे ज्या पुराव्यांच्या अभावी ते हे क्लेम करतात की होत नाही आहे किंवा ही घटनाच झालेली नाही आहे, तर आपण निश्चितपणे ते पुरावे ह्याच मंचावर आपण सादर करू आणि आपल्या महाराष्ट्राला लागलेलं हे जो कलंक आहे तो धुवून काढण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
बिलकुल दीपकजींपर्यंत पोहोचूयात. या चर्चेतला एक महत्त्वाचा टप्पा असा येतो की तुम्ही तुमच्याकडून सातत्यानं शिराळ्याची ही शौर्यगाथा, शिराळ्यातल्या तुमच्या पूर्वजांचं योगदान हे सांगण्याचा प्रयत्न तरुणांपर्यंत करता का? कारण शंभूराजांना ज्या पद्धतीनं हाल हाल करून मारलं गेलं, धर्म घेतला नाही म्हणून मारलं गेलं, आणि ते सुद्धा कुणाकडून तर एका अत्यंत क्रूर कर्म्या इस्लामी शासक औरंग्याकडून, त्याच्या समोर तुम्ही उभे ठाकलात. एका बलाढ्य अशा सैन्य असलेल्या सेनापतीच्या समोर तुम्ही 500 मावळे घेऊन लढायला जाणारे पूर्वजांचे वंशज आहात. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. ही नुसती अभिमानाची नाही आहे, तर इथं असलेल्या या तीनही मंडळींच्यासाठी आपल्या हृदयामध्ये सातत्यानं आदरभाव असला पाहिजे, कारण ही त्यांची वंशज मंडळी आहेत ज्यांनी महाराष्ट्राची स्वाभिमानाची ज्योत तेवत ठेवलेली आहे. मला पटकन तुम्ही दीपकराव खुलासा करा की ही सगळी गोष्ट पिढ्यानपिढ्या, आता तुम्ही तर 11वे 13वे वंशजपर्यंत पोहोचता, या पुढच्या पिढ्यांपर्यंत कशी न्यायची?
बरोबर, खूप चांगला प्रश्न विचारला. एकतर मी म्हणल्याप्रमाणे हा इतिहास खरं म्हणजे ज्या प्रकर्षानं, ज्या तीव्रतेनं समाजसमोर आला नाही तो खूप दुर्दैव आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या स्वराज्याला, मराठ्याला एक गालबोट लागलं की छत्रपती संभाजी महाराजांना सोडवायचा प्रयत्न केला नाही. आणि खरं म्हणजे हा विषय गाडला गेल्यामुळं तसा संतच होता. खरं सांगतो, अलीकडच्या काळात थोडंसं आमच्या शिराळ्यामध्ये आमचे प्रशांतराव देशमुख यांच्या पुढाकारानं खरं म्हणजे शौर्य दिन साजरा करण्याची काही दिवसापासूनची प्रथा परंपरा सुरू केली. आता या येणाऱ्या दिवसात आमचे जे शिराळ्याचे माजी आमदार आहेत मानसिंगराव नाईक भाऊ यांनी खरं म्हणजे या विषयाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून, या शूरवीरांचा, या बलिदान केल्यांच्या मावळ्यांचा सन्मान करायच्या दृष्टिकोनातून तिथं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक मंजूर करून आणलं. त्याला 25 कोटी निधी मागच्या गव्हर्नमेंटने दिलेला आहे. मला खरं ह्या निमित्तानं मला लोकांना सांगायचं आहे की आम्ही तोकडे पडतोय पुढच्या पिढींसमोर आम्ही हा प्रेरक इतिहास सांगायला. खरं म्हणजे मला असं वाटतंय की प्रशासनानं सुद्धा तशी त्या पद्धतीने एवढी काही ह्या गोष्टीची दखल घेऊन पुढे नेण्याचा प्रयत्न केला नाही. माझं एक या पद्धतीने एक आव्हान विनंती आहे की हा इतिहास प्रेरक असा इतिहास की मराठ्यांनी कुठं प्रयत्न केला नाही, हा जे लागलेला गालबोट पुसून काढण्यासाठी येणाऱ्या पिढीला हा इतिहास सांगण्यासाठी प्रत्येक शाळेत थोडंसं शिकवलं जावं. माझं एवढं आहे की थोडंसं बत्ती शिराळा किंवा आसपासच्या आमच्या सांगली जिल्ह्यात की ह्या पुढच्या पिढीला हा इतिहास जाण्यासाठी प्रत्येक शाळेत आणि प्रशासकीय लेवलला हे शौर्य दिन साजरा व्हावा 6 फेब्रुवारी, आणि येणाऱ्या पिढीला की बाबा अशा अशी शिराळ्यात हा लढा झाला होता, आपल्या शिराळा तालुक्यातल्या शिराळा गावातल्या शूरवीरांनी मावळ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांसाठी प्राण असे नोच्यावर केले होते.
जी बिलकुल बिलकुल जी बिलकुल.
त्यामुळं
मला या चर्चेला पुढे नेत असताना मग आता प्रशांतजी, एक अत्यंत महत्त्वाचा आणि त्यातला जो टर्निंग पॉइंट आहे या संपूर्ण घटनाक्रमातला तो विचारायचा आहे. तुम्ही स्वतः लक्षात घेतलं असेल, महाराजांना संगमेश्वर ते वढूचा प्रवास हा अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमध्ये करावा लागला. शंभूराजांना ज्या वेळेला या मार्गावरून नेलं ती वाट आजही अनेक ठिकाणी घनदाट जंगलाची आहे. या घनदाट जंगलामध्ये मोगल, खास करून औरंग्याचे सैनिक हे जाऊ शकतात. ज्या वाटा त्यांना माहीत असणं शक्यच नाही, या वाटा त्यांना सांगितल्या कुणी?
निश्चित हे फंद फितुरीनं घात केला आणि फंद फितुरीच्या घातामुळंच संभाजी महाराजांना संगमेश्वरी कैद केलं. आज रोजी जरी बघितलं तर त्यावेळेचा तो चंदेल मार्ग म्हणजे आज रोजी आपण त्याला चांदोईला अभयारण्य म्हणतो. आज काळाकुट्ट अंधार, दिवसासुद्धा अंधार पडेल, दिवसासुद्धा जमिनीवर सूर्यप्रकाश पडणार नाही एवढा पूर्ण घनदाट जंगलाचा प्रदेश, आणि तोच प्रदेशाची वाट मुकरब खानाला कशी मिळाली, कशी सापडली, ह्याचा हा सुद्धा एक उत्सुकाचा विषय आहे. मुकरब खानाने ज्या वेळेला संभाजी महाराज कैद करून एक तर कराडवरून असणारा एक मार्ग सोपा मार्ग, पण कराडवरून गेल्यानंतर पुढे धोका निर्माण होण्याची शक्यता ही संभावते, म्हणून त्यांनी शिराळ्या मार्गे पुढे बागणी मार्गे त्यानं मिरज गेल्यानंतर आपण हक्कानं तिथंपर्यंत जातो. मिरजमध्ये जर एक वेळा आपण मिरजमध्ये जर पोचलो तर परत आपल्याला धोका निर्माण होणार नाही याची पूर्ण कल्पना होती. म्हणून त्यानं शिराळा मार्गे आणि पण फंद फितुरीच्या मार्गानंच हा प्रकार घडला असावा.
प्रशांतजी, आपण जो फंदफितुरीचा मुद्दा उपस्थित केलात, निश्चितच हा सुद्धा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक महत्त्वाचा भाग आहे आणि जो नाकारून चालणार नाही. दीपकराव, या फंदफितुरीच्या मुळे आपलं केवढं मोठं नुकसान झालेलं आहे याची थोडी तरी कल्पना आणि किमान किमान थोडी तरी लाज कुणाला असेल?
खरं म्हणजे खूप संवेदनशील विषय हा. महाराजांना आणि स्वराज्याला फंग फितुरीमुळं या अडचणीला सामोरं जावं लागलं. फंग फितुरी नसती तर ह्या घनदाट जे जंगलातल्या वाटा वगैरे त्या मुकरब खानाला माहिती असणं शक्यच नव्हतं. फंग फितुरी आणि काहीतरी लोक सहभागी असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा घात होऊन त्यांना ह्या फंग फितुरीमुळंच ही सगळ्या वाटा दाखवून बागणी बावची मार्गे मिरजमध्ये नेण्यात आलं.
आता जो मिरजेचा उल्लेख तुम्ही केलात, मला त्यावरचा खुलासा लागेल की ज्या वेळेला तुमचे पूर्वज लढत होते शंभूराजांना आपल्या लाडक्या राजाला परत मिळवण्याच्यासाठी मोगलांच्या सैन्यावर तुटून पडत होते, तेव्हा त्यांना मिरजेहून मदत आली. मिरजेहून का मदत यावी आणि त्यात सुद्धा महाराजांना घेऊन जात असताना हल्ला होणार हे काही न कळण्या इतपत औरंग्या आणि त्याचे सेनापती किंवा त्याचे लष्कर प्रमुख हे निश्चितच खुळे नाहीत, त्यांना माहीत होतं. पण त्याही वेळेला मिरजेपर्यंतच्या वाटेत सुद्धा त्यांना मदत पुरवली गेली, ती माणसं कोण?
खरं म्हणजे मिरजेला जो भुईकोट किल्ला आहे तो औरंगजेबच्या ताब्यात होता आणि तिथं त्यांची सैन्याची कुमक होती. आणि ज्यावेळी खरं म्हणजे शिराळाचे वीर शूर मावळे संभाजी महाराजांना सोडवायच्या इतिहासापर्यंत गेले होते, परंतु 2500 जी फौज आली मिरजेची म्हणजे ते सगळ्यात पूर्ण तयारीत होते नाही का. असं अचानक म्हणजे लगेच थोड्या वेळात येणं बिणं म्हणजे ही सगळी पूर्ण तयारी होती. कुठं जरी संभाजी महाराजांना सोडवायचा प्रयत्न केला तर त्या त्या ठिकाणी येऊन ते मुघलांचे सैन्य येऊन त्याचा पाडाव करावा अशा दृष्टिकोनातून. त्यामुळं त्यानंतर सुद्धा ज्यावेळी आता काही पुस्तकात म्हणतात की मिरज कराड मार्गे गेले, पण ते कराड मार्गे नाही, मिरजची आलेली जी सेना आहे त्यामुळं बागणी बावची मिरज या रस्त्याने गेले, कारण तिथं मुघलांना पोषक, मुघलांना सुरक्षित असणारे त्यांचे सैनिक असणारा हा भाग होता.
बिलकुल, म्हणजे थोडक्यात त्याही वेळेला मुघलांच्या सैनिकांना रसद पुरवणारी मंडळी ही याच महाराष्ट्र भूमीमध्ये होती आणि दुर्दैवानं त्याचा परिणाम हा शंभूराजांच्या बलिदानावर झाला.
हा कार्यक्रम आम्ही आपल्यापर्यंत आणला तो इतिहासातल्या एका पुसलेल्या पानाला पुन्हा एकदा स्वच्छ करून आणि स्पष्टपणे ठळकपणे नोंदवण्याच्यासाठी. इतिहासाच्या बलिदानातली अनेक अशी पानं गळून गेलेली असतात, पण जो वृक्ष स्वाभिमानानं उभा राहतो त्याची पल्लवी ही याच प्रकारच्या बलिदानांनी असते, टिकून असते, हे विसरता कामा नये. शंभूराजांचं बलिदान महाराष्ट्राला प्रेरणादायी ठरलंय, त्याचबरोबर फंद फितुरीमुळे महाराज आपल्यातून गेले हे सुद्धा ऐतिहासिक वास्तव आहे. पण या घटनांच्या पलीकडे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल ते म्हणजे तुळोजी देशमुख, अप्पाशास्त्री दीक्षित आणि हरबा वडार ही तीन नावं, ही ती तीन नावं आहेत ज्यांनी स्वाभिमानाची ज्योत पेटती ठेवत शंभूराजांना तुरुंगातून, अटकेतून सोडवण्याच्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. या तिघांनाही मानाचा मुजरा आणि महाराष्ट्र शंभूराजांसाठी लढला. महाराष्ट्र हा मुरदाडांचा नाही, महाराष्ट्र स्वाभिमानी जनतेचा आहे. मावळे मराठे हे स्वराज्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढत होते, जे लढत होते तेच स्वाभिमानी होते. तूर्तास या कार्यक्रमामध्ये आपण सर्व मान्यवर सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.